हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त सिंधी कढीची रेसिपी. कढी म्हटलं का दही घातलेली कढी आठवते, पण ही कढी आपण दही न वापरता बनवली आहे. तर ही कढी बनविण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लसूण घ्यायचा आहे, सोबत घ्यायचे आहेत यामध्ये धने, त्याचबरोबर यामध्ये घ्यायचं आहे आता आपल्याला मिरी घ्यायची आहे, थोडंसं जिरं घ्यायचं आहे, परत आल्याचे काप घ्यायचे आहेत. इथे मी 2 इंच आलं घेतलं आहे आणि हे छान मस्त बारीक कुटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, अगदी अख्खं अख्खं नाही ठेवायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे फ्राय करण्यासाठी. इथे मी आधी वांगी आणि बटाटा घेतला आहे. इथे मी 3 वांगी आणि 1 बटाटा घेतला आहे. छान फ्राय करून घ्यायचा आहे. बेसिकली आपल्याला सगळ्या भाज्या आधी फ्राय करायच्या आहेत. बघू शकता वांग बटाटा मस्त फ्राय झाला आहे आणि सोबत घालायची आहे यामध्ये तोंडली, ग्रीन बीन्स, फरसबी, गवार घातली आहे मी. आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता. हे पण छान फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित, बघू शकता. आणि हे फ्राय झाल्यानंतर हे देखील एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मग घालायची आहे भेंडी आणि गाजर, ते दोन देखील व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्यात. मस्त आपलं गाजर आणि भेंडी देखील फ्राय झाली आहे. आणि आता आपल्याला ह्या कढईमधलं थोडंसं तेल बाजूला एका वाटीमध्ये काढायचं आहे. उरलेल्या तेलामध्ये राई घालायची आहे, हिरवी मिरची घालायची आहे आणि जे वाटण करून घेतलं होतं, जे आपण कुटून घेतलं होतं, तर तो मसाला यामध्ये घालायचा आहे. छान फ्राय करायचा आहे. सोबत घालायचा आहे बारीक कापलेला कांदा. एकदा का कांदा छान फ्राय झाला का यामध्ये घालायच्या आहेत अशा गोल असलेल्या सुक्या मिरच्या, त्या देखील मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे मी अर्धा कप बेसन घेतला आहे, ते आता या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि बेसन देखील मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. असं अगदी तेलामध्ये छान भाजलं गेलं पाहिजे ते, बघू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आता परत 2 टेबलस्पून जे आपलं उरलेलं तेल होतं ते घातलं आहे मी. परत मस्त फ्राय करायचं आहे. याला छान अशा बुडबुड्या यायला लागल्या आहेत आता बेसनाला. मग घालायची आहे हळद. इथे मी स्पायसी मिरची पावडर घातली आहे. आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही मिरची पावडर करू शकता तिखटवाली. मग आता घालायचं आहे कश्मीरी लाल मिरची पावडर, ते देखील मस्त फ्राय करायचं आहे. थोडासा हिंग घालायचा आहे, मस्त फ्राय करून घ्यायचं आहे.
हे चमच्याने मिक्स करता करताच आता आपल्याला एका हाताने यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी 4 ग्लास एकूण पाणी वापरलं आहे. पाणी घालताना हे असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत त्याच्या. बघू शकता, छान मिक्स करून घ्यायचं आहे पाणी घातल्यानंतर. आणि सगळ्या ज्या आपण तळून घेतलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. आणि मग घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित छान ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता. आणि आता यामध्ये घालायचे आहे कसुरी मेथी. परत इथे मी कोकम घातला आहे, टोटली ऑप्शनल आहे, या जागी तुम्ही चिंच देखील वापरू शकता. बघू शकता मी पूर्ण मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये मी घालते आहे शेवग्याच्या शेंगा. या मी शेंगा आधीच उकडून घेतल्या होत्या. आणि शेंगा घातल्यावर आपल्याला याला छान उकळी आणून घ्यायची आहे, व्यवस्थित आणून द्यायची आहे. आणि वरून घालायचे आहेत असे फ्राईड केलेले कढीपत्ता. याने टेस्ट खूप भारी लागते ह्या कढीची. सोबत घालायची आहे कोथिंबीर. कढीपत्त्याचा एक वेगळाच फ्रेग्रन्स येतो असं वरून घातल्यामुळे. मस्त आपली आता सिंधी कढी रेडी आहे. नक्की करून बघा, खूप मस्त लागते. भाताबरोबर तर अप्रतिम लागते. तुमच्या घरात सगळ्यांना आवडेल ही कढी. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून पण आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.